तर ही एक वाटी डाळ आणि त्याच वाटीने दुसरी ही दीडपेक्षा जास्त पाऊण वाटी असे ही आहे उडदाची डाळ घेतलेली आहे. आणि त्याच्यातच आपल्याला ह्या वाटीने मी तीन वाटी रेशनचे तांदूळ घालणार आहे. आणि खास मी इडलीसाठी रेशनचे तांदूळ असे घेते. आमचे एक काकी आहेत त्या देतात आम्हाला रेशनचे तांदूळ, आम्हाला काही मिळत नाही म्हणून मग ते मला विकत घ्यावे लागतात हे. तर हे असे तीन वाट्या तांदूळ मी आता ह्याच्यात ओतणार आहे. हे दोन वाटी आणि हे बरोबर तीन वाटी. तर हे आपलं दोन वाट्या उडीद डाळ आणि तीन वाट्या तांदूळ, राशनचे तांदूळ, हे असं प्रमाण माझं घेऊन झालेलं आहे. आणि दीड वाटी पण चालतं आहे, दोन वाटी पण चालतं आहे. म्हणजे उडदाची डाळ आपली जेवढी जास्त असेल तेवढं इडलीला मऊपणा जास्त येतो. आणि आता हे स्वच्छ तीन पाण्याने धुवायचं आहे. त्याच्यातला जो पांढरट पाणी येत राहतं आहे ते सगळं आधी आपल्याला स्वच्छ असं चोळून चोळून तांदूळ चांगला असा डाळ आणि तांदूळ वेगळं वेगळं भिजवलं तरी चालतं आहे, एकत्र भिजवलं तरी चालतं आहे. मी ही एकाच भांड्यात भिजत ठेवले ठेवणार आहे. तर हे पाणी मी आता हे असं स्वच्छ तीन दोन पाणी ओतून टाकायचं आणि तिसऱ्या पाणीने धुवून परत ते पाणी भिजत ठेवायचं तसंच. असं आता हे धुवून घेते. तर हे तांदूळ बघा स्वच्छ मी तीन पाण्याने डाळ आणि तांदूळ धुवून घेतले. आणि आता ह्याच्यात दुसरं पाणी ओतते. पुरा भांडं भरून पाणी ओतायचं आहे. आपल्याला पाणी बाहेर जाणार नाही इतपत तोंडापर्यंत अगदी पाणी ह्याच्यात हे भरून ठेवलं आहे मी. आणि हे दिवसभर आता हे भिजत ठेवायचं आहे आणि संध्याकाळी मग त्याला आपण बघायचं आहे आणि मग काय ते पुढची प्रोसेस करायची. तर आता हे सकाळी भिजवलं आहे मी, आता दिवसभर हे आता मी एक भांडं ठेवून त्याच्यावर झाकून ठेवते. तर आता मी हे मिक्सरला इथे हे फक्त दोन मिनटासाठी आता फिरवून घेतलं आहे आणि बघा भांड्याचं पीठ आहे ते सगळं निघालेलं आहे. तर हे आता मी डब्यात ओतते आणि एक वेळ थोडंसं पाणी घ्यायचं आणि परत ह्या भांड्यातनं फिरवून घ्यायचं. त्यामुळे आपलं भांडं म्हणजे कुठे बा खाली ब्लेडच्या तिथे आपला हात जात नाही पीठ धुता भांडं धुताना आणि पीठ राहिलेलं असतंय तर ते सगळं निघून जातं आहे. मी आणखीन थोडंसं ह्याच्यात आता पाणी ओतते आणि एक वेळ मिक्सर फिरवून घेते. तर बघू शकता आपलं भांडं कसं स्वच्छ निघालेलं आहे आणि हे पाणी पण वेस्ट नाही गेलं. पीठ जे आपल्या खाली ब्लेडला वगैरे लागलेलं असते ते सगळं निघून जातं आहे. हे आपण त्या पिठातच ओतायचं आणि आपलं भांड्याचं पण जे राहिलेलं पीठ आहे ते सगळं निघालेलं आहे. तर अजून पण एक वेळा आपण थोडंसं पाणी ओतून फिरवून घेतलं तरी चालतंय, म्हणजे मग एकदमच सगळं ब्लेडचं जे काही निघालेलं आहे ते सगळं आपलं हे उडीद डाळीचं पीठ असते ते थोडंसं चिकट असते, त्यामुळे मग कसं होतं ब्लेडला लागून राहते. तर हे आता बघा फिरवून काढल्यामुळे ह्याच्यात काहीच राहिलेलं नाही. तर ही अशी माझी आजची एक ट्रिक होती तुम्हाला. आपलं काही आपण जरी केलं म्हणजे आता हे इडलीचं पीठ मी आता बारीक केलं, डोशासाठी केलं किंवा आपण चटणी वगैरे खोबऱ्याची बनवली तरी पण त्याला आपण असं करू शकतोय. तर माझं आता सगळं पीठ बारीक करून झाले. आता मी ह्याला झाकण लावते. हे बघा ह्याच्यात पीठ इडलीचं मस्तपैकी आता ही भिजायला ठेवणार आहे उद्यापर्यंत, उद्या सकाळपर्यंत. आणि उद्या सकाळी आपल्या छानशा अशा इडल्या ह्याच्या तयार करायच्या. तर आता आपण उद्या सकाळी ह्याच्या इडल्या बनवूया. तर ह्या डब्यात जे मी पीठ भिजायला ठेवलेलं ते बघूया कसं फुगलेलं आहे ते. आणि तुम्ही बघू शकता किती वरती आलेलं आहे, टम्मसं फुगलेलं आहे. तर मी काय करणार आहे, हे सगळं पीठ मला आता वापरायचं नाही आहे, म्हणून मी थोडं पीठ उद्यासाठी ठेवणार आहे आणि त्याचे बनवायचे आहेत डोसे उद्या. ह्याच पिठाचे आपण डोसे किंवा स्पंजी डोसा किंवा आपण काय म्हणू त्याला घावना बनवू शकतो. तर हे पीठ मी घोटून घेते चांगलं आणि एका ह्या साईडला एक पातेलं घेतलं आहे, ह्या पातेल्यात वतून काढणार आहे आणि मला जे आज लागणार आहे त्याच पीठ मी तेवढंच पीठ मी ठेवणार आहे बाहेर. तर असं आपण दोन प्रकार ह्याचे करू शकतो, इडली पण करू शकतो आणि डोसे पण करू शकतो. तर मी राहिलेले थोडंसं पीठ ह्या डब्यात काढून ठेव पातेल्यात काढून ठेवणार आहे. आणि मला आज जेवढं हवं आहे, म्हणजे आज आहे शनिवार, शनिवारी माझा आणि नक्षत्राचा नाश्ता होतो याच्यात. आणि हे पीठ बघा, हे मी रविवारी वापरणार हे, म्हणजे किंवा दुसऱ्या दिवशी किंवा कधीही तुम्ही सोमवार मंगळवार पण हे दोन तीन दिवस हे फ्रीजमध्ये आरामशीर पीठ चांगलं राहतं आहे. आणि चाललेलं आहे माझं डोसे बनवायचं आणि इडलीचं जे पीठ राहिलेलं होतं त्याचाच आता मी डोसे बनवते. तर कढईला तेल लावलं आहे आणि भांड्यात हे पीठ घेतलेलं आहे काढून, ते आता आपल्याला चांगलं पसरवून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. हे मी सगळं ओतलं आहे आणि आपल्याला जितका मोठा हवा आहे तेवढा पसरवायचा किंवा छोटा हवा असेल तर छोटा ठेवायचा. आणि छानपैकी असा तवा भरून मी हा चमच्याच्या साहाय्याने पसरवून घेतलेला आहे. ह्याला आता एक भाजेपर्यंत चांगला झाकून ठेवायचा. तर आता आपला डोसा तयार झालेला आहे का बघूया. एक साईड मी भाजून वरनं थोडंसं तेल सोडते आणि आपण उलटून बघूया कसा तयार झालेला आहे. बघा छानसा असा भाजून निघालेला आहे. आता दुसऱ्या बाजूने चांगला भाजून घेऊया. ह्या होलात थोडंसं तेल सोडते आणि कडेने पण, आणि परत एक वेळ झाकून ठेवून हा भाजून द्यायचा चांगला. तर आपण आपला डोसा उलटून बघूया आणि मस्तपैकी कडक असा क्रंचीमध्ये तयार झालेला आहे. त्याचा सॉफ्ट हवा असेल तर तुम्ही कमी भाजू शकता आणि मला असा हवा आहे म्हणून मी असं भाजून काढलेत सगळे. तर सगळे असे डोसे आता मी तयार करून घेते. तर खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे डोश्यासाठी खायला, डोश्याबरोबर. आता ती घेऊया. आणि डोसे तयार झालेले आहेत माझे. तर हे आपली खोबऱ्याची चटणी आणि आपले खाण्यासाठी रेडी आहेत स्पंजी डोसे किंवा प्लेन डोसे आपण म्हणू शकतो. तर बघा, या नाश्ता करायला. शनिवारचा आमचा आहे नाश्ता आणि जेवण दोन्ही एकत्रच आहे. तर मस्त असे टेस्टी झालेले आहेत. बघू शकताय तुम्ही असे किती लुसलुशीत असे झालेले.
आणि चटणीबरोबर खायला एकदम बेस्ट. तर असे माझे आजच्या नाश्त्याची रेसिपी तयार झालेली आहे. बघा कशी वाटते तुम्हाला. तर असा नाश्ता तयार झालेला आहे घावण्याचा. म्हणजे इडलीच्याच पिठाचे दोन प्रकार आपल्याला करता येतात, म्हणून मी तुम्हाला घावणे पण दाखवला आणि इडली पण दाखवली. तर असा आजचा आमचा मेनू आहे. कसा वाटतोय बघा आणि करून बघा, छानपैकी तयार होणार. तर मी आता हे नाश्ता करते. चला तर मग, बाय बाय.